नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. अं, काल अं, मी एस पी ऑफिसला जाणार होतो, पण अं, माझ्यावरती काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला मित्रांनो. अं, तर गुन्हा मी म्हणू शक म्हणणार नाही की गुन्हा खोटा असेलच, परंतु अं, पुरावे असतील किंवा फिर्यादी असेल, माझ्या बोलण्याच्या ओघातून एखादा चुकीचा शब्द अपशब्द गेला असेल, त्याबद्दल मला अं, जे कोणी फिर्यादी आहेत, काहीतरी त्यांचं नाव गजानन का काहीतरी कांडकर काहीतरी आहे, अं, त्यांनी माफ करावं आणि अं, त्या समाजानेही आणि जनतेनेही मला माफ करावं. अं, माझ्याकडून बोलण्याच्या भरात माझा काही उद्देश किंवा जाणीवपूर्वक मी कोणाच्या भावना दुखावल्या नाहीत. जर दुखल्या असतील तर त्याबद्दल मला माफ करावं. <clears throat> आणि मित्रांनो, अं, <coughs> काही लोकांना किंवा गव्हर्नमेंटला वाटत असेल की मी व्हिडिओ करणं बंद करेल. मला मेसेजही आले की एवढ्यावर थांबवायला सांगा, आपण काय आहे ते बघू, परंतु मी एवढ्यावरती थांबणार नाही मित्रांनो. मला एखादी मॅच असते ना क्रिकेटची, ते जरी टार्गेट असेल दोन ओव्हरमध्ये पन्नास साठ शंभर रनांचं, तरी ती मॅच खेळवली जाते. त्या प्रकारे मला ती मॅच खेळणंच आहे. माझी हार तर निश्चित आहे, कारण सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढू शकत नाही माणूस. सगळीकडून त्याला दाबलं जातं, सगळीकडून त्याच्या वाटा बंद केल्या जातात. तसंच आता माझं चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि तर परंतु ही पूर्ण मॅच मी खेळणार आहे आणि आता कोर्टात दाद मागणार आहे. माझ्याकडं जे दोन रिव्ह्यू आहेत ते एकतर खालच्या कोर्टात आणि नंतर हायकोर्टात, दोन्हीकडे मी अटकपूर्व जामीनसुद्धा मांडणार आहे. आणि आता एक ही बघितली मुलाखत बघितली संदीप चव्हाण आणि तृप्ती देसाई यांची, खूप छान मुलाखत आहे ती, सगळ्यांनी बघा. त्यामध्ये तृप्ती देसाई स्पष्टच बोलल्या की सचिन पांडकर किंवा बीड जिल्हा पोलीस दल कसं आहे, तर ते तृप्तीताईंनी बोलल्याप्रमाणे तृप्ती तृप्तीताईंचाच गेम होणार होता, परंतु ते पुरावे घेऊन आले. मला माहिती आहे त्या दिवशी मीही त्या ठिकाणी होतो, परंतु पुरावे घेऊन आल्यामुळे वाचले नाही. तर सचिन पांडकरांच्या अजूनही त्या हिस्ट हिटलिस्टवरतीच आहेत. मी काय म्हणजे हवेत किंवा खोटे आरोप कधीच केले नाहीत आणि करणारही नाही. तर मित्रांनो, पहिले तर मला आता ही लढाई लढायचीच आहे. मी अजूनही MAHARASHTRA आहे, MAHARASHTRA सोडला नाही, कारण MAHARASHTRA एवढं प्रेम आणि MAHARASHTRA एवढी मदत मला बाहेर कुठं भेटणार नाही, एवढं नक्की आहे. त्यामुळे लोक आता टीम गेलेले आहेत कुठं हैदराबाद, कुठे बाहेर, अजून नांदेड बिंदेड इकडे तिकडे. तर अजून मी MAHARASHTRAतच आहे. तर मला ओपन चॅलेंज आहे पोलिसांना आणि गृह खात्याला सुद्धा मला पकडून दाखवायचं.
तर चला, त्यांनी पकडलं पकडलं तर ते त्यांचं स्किल असेल, परंतु आता माझं चॅलेंजच आहे आणि मी ही लढाई लढणार आहे मित्रांनो. आणि मी सुखरूप आहे माझ्या सोशल मीडियासाठी आणि मीडिया चॅनलसाठी, इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळ्यांसाठी, जनतेसाठी, हा माझ्या घरच्यांसाठी हा व्हिडिओ आहे. रात्रभर मी गाडी चालवली आहे, त्यामुळे माझे डोळे थोडासा वेषांतरसुद्धा केलेलं आहे, कॅप घातलेली आहे मी, कारण मला लोक आता ओळखायला लागलेत. त्यामुळे मी लवकरच परत दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. चला मित्रांनो, गुड बाय.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.